लोणी भापकर पाटीवरती या महाराष्ट्रामधल्या 18 पगड जातीच्या ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीचे लोक, गावगाड्यामधली जी आत्ता कुठं थोडीशी शिक्षणामध्ये, नोकऱ्यामध्ये, पंचायत राजमध्ये एखाद्या गटात पंचायती मेंबर, एखाद्या गावचा सरपंच, एखाद्या गावचा जिल्हा परिषद सदस्य, शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये आत्ता कुठंतरी नोकरीला लागू पाहणारे सर्व मंडळी, एखाद्या कारखान्याचा डायरेक्टर, म्हणजे गावगाड्यामध्ये बहुसंख्येनं राहणाऱ्या 18 पगड जातीच्या लोकांचं त्यांच्या न्याय हक्क अधिकाराचं ओबीसी आरक्षण हे 93-94 साली या देशामध्ये लागू झालं आणि आज 27-28 वर्ष पूर्ण झाल्यानंतर काही लोकांच्या दाव्यामुळं हे आरक्षण उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर या माझ्या महाराष्ट्रामध्ये आहे. गावगाड्यामधली तुम्ही आम्ही सगळी माणसं आहोत, बहुसंख्येनं आहोत, परंतु या महाराष्ट्रामध्ये तुमचं आमचं आरक्षण जर चॅलेंज झालं, तुमच्या आमच्या आरक्षणामध्ये या महाराष्ट्रामधल्या शासनकर्त्या लोकांनी जर प्रवेश केला तर त्यांच्या स्पर्धेमध्ये तुम्ही आम्ही पंचायतीला, तुम्ही आम्ही जिल्हा परिषदेला, तुम्ही आम्ही शिक्षणाच्या स्पर्धेमध्ये, नोकऱ्यांच्या स्पर्धेमध्ये गावगाड्यामधल्या भटक्या विमुक्त जाती जमातीमधली माणसं टिकतील का? गावगाड्यातला बलुतेदार अलुतेदार टिकेल का? गावगाड्यातला मेंढपाळ बांधव टिकेल का? या सगळ्या दृष्टिकोनातून तुम्हाला आम्हाला तुमचं आमचं आरक्षण वाचवण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये एक आंदोलन उभं राहिलं पाहिजे. तुमच्या हक्क अधिकाराचं संरक्षण तुम्ही आम्ही केलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही जालना जिल्ह्यातल्या अंतरवाली सराटीच्या वेशीवरती वडीगोद्री गावामध्ये हे ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे म्हणून मी 10-11 दिवस उपोषण केलं. ते उपोषण केल्यानंतर बांधवांनो, या महाराष्ट्रातल्या 18 पगड जातीची माणसं गोळा झाली. माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, गडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, गावगाड्यातला बेरड, बेडर, रामोशी, मुस्लिम समाजातली अल्पसंख्याकामधली माणसं, विजयंती अप्रवर्गातली सगळी नाथपंथी डवरी गोसावी पासून मेडंग्या जोशी पासून सोनार लोहार सगळी, म्हणजे A to Z माणसं, 400-450 जातीची माणसं. त्यामध्ये मेंढपाळ असतील, त्यामध्ये ऊसतोड मजूर असतील, त्यामध्ये वीटभट्टी मजूर असतील, म्हणजे अख्खा महाराष्ट्र, महाराष्ट्रातली 70% जी गावगाड्यामध्ये आहेत, जे काबाड कष्ट करत आहेत, जे आपल्या लेकराबाळांच्या शिक्षणासाठी रात्रंदिवस मेहनत करत आहेत, ज्या लोकांना आजही या गावगाड्यामध्ये सन्मानाची वागणूक भेटली नाही, ज्या लोकांना आजही दुय्यम दर्जा दिला जातो, दुय्यम वागणूक दिली जाते, गावगाड्यामध्ये एखादं डायरेक्टर पद दिलं जातं, एखाद्या पंचायतीची मेंबरशिप दिली जाते, गावगाड्यामध्ये एखाद्या मंडळाचं अध्यक्षपद दिलं जातं, एखादं पोरगं जर राजकारणामध्ये चांगलं कर्तृत्व करू पाहत असेल तर त्याला ओबीसी सेलचा प्रमुख केला जातो, भटक्या विमुक्त आघाडीचा प्रमुख केला जातो, एखाद्या दलित सेलचा, SC ST सेलचा प्रमुख केला जातो, अल्पसंख्याक आघाडीचा सेलचा प्रमुख केला जातो. म्हणजे तुम्हा आम्हा माणसांना या कायद्याच्या सभागृहामध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये जिथं तुमच्या आमच्या हिताचा कायदा लिहिला जातो तिथं मात्र तुम्हाला आम्हाला डावललं जातं. गावाच्या गावं तुमच्या गावगाड्यामध्ये तुम्ही आम्ही सगळी माणसं या महाराष्ट्रामध्ये आमच्या बांधवांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्यावरती जर गरिबीची वेळ आली असेल तर तुमच्या आमच्यावरती कोणती वेळ आलेली आहे? तुमच्या आमची लेकरं बाळा नाही आहेत का? या महाराष्ट्रामधले आमदार कोण? या महाराष्ट्रामधले खासदार कोण? या महाराष्ट्रामधले मुख्यमंत्री कोण? या महाराष्ट्रामधले कारखाने कुणाचे? या महाराष्ट्रामधल्या जिल्हा परिषद, जिल्हा लेवलच्या डीसीसी बँकाचे चेअरमन कोण? या महाराष्ट्राच्या गावगाड्यामधली उपजाऊ जमीन कुणाची? या गावगाड्यामध्ये शिक्षणामधल्या नोकऱ्यामधलं प्रतिनिधित्व कुणाचं? या महाराष्ट्रामधले कलेक्टर कुणाचे, एसपी कुणाचे, शिक्षण संस्था कुणाच्या, प्राध्यापक कुणाचे? गावगाड्यातली माणसं आता कुठंतरी या नागरिकरणाच्या प्रक्रियेमध्ये येत आहेत आणि या माणसांचं ओबीसीचं व्हीजेएनटीचं आरक्षण संपवण्याचा घाट या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून, या महाराष्ट्रातल्या आमदार खासदारांच्या माध्यमातून, या आमदार खासदारांच्या माध्यमातून हे जे तुमचं आमचं हक्क अधिकार डावलण्याचा, हक्क अधिकार संपवून टाकण्याचा कार्यक्रम या महाराष्ट्रामध्ये होतोय, या सगळ्या गोष्टींना विरोध करायला तुम्ही आम्ही सगळ्या 18 पगड जातीच्या लोकांनी एकत्रित आलं पाहिजे. या भूमिकेतून या महाराष्ट्रामध्ये जन आंदोलन उभं राहतंय. आज परभणी असेल, परभणी असेल, बीड असेल, परभणी असेल, बीड असेल, जालना असेल, बघा आमचे बांधव जरांगे पाटील म्हणतात की या ओबीसीनी खूप खाल्लंय, 70 वर्ष झाले खातायत. बाबांनो, 70 वर्ष नाही, 27-28 वर्ष झाले. कारण आम्हाला मंडल आयोग इम्प्लिमेंट झाला 93-94ला. आमचं म्हणणं काय आहे, आमच्या वेदना काय आहेत, आमच्या व्यथा काय आहेत, गावगाड्यामध्ये आमची माणसं कशी पुढे यायला पाहिजेत, या दृष्टिकोनातून या महाराष्ट्रामध्ये जन आंदोलन उभं करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. गावगाड्यातली 18 पगड जातीची माणसं, पोरं एकत्रित येत आहेत, या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपला आवाज उठवतोय. एक राज्य मागासवर्ग आयोगाचा सदस्य म्हणून या महाराष्ट्राची स्थितीगती बघितली, या महाराष्ट्रातली कारखानदारी बघितली, या महाराष्ट्रामधलं पंचायत राज, पंचायत समित्या, जिल्हा परिषदा, कारखानदारीची डायरेक्टरशिप बघितली. गावगाड्यामध्ये झुंडीच्या सुंडी, गावाच्या गावं तुमच्या आमची असताना मात्र अरे गावगाड्यामध्ये तुम्ही पंचायतीसाठी भांडत बसला, सरपंच पदासाठी भांडत बसला, तुम्ही शिक्षण नोकऱ्यांसाठी भांडत बसला. एखाद्या हायस्कूलवरती एखाद्या पोरग नोकरीला लागायचं म्हणलं तर 5-50 लाख रुपये त्या संस्था चालकाला द्यावे लागतात. हे मी तुमच्या समोर का म्हणतोय? कारण अजूनही तुम्ही आम्ही या विकासाच्या प्रक्रियेमध्ये कोसो मैल दूर आहोत आणि अशी परिस्थिती असताना सुद्धा आज तुमचं आरक्षण हिरावून घेण्याचा घाट घातला जातोय. म्हणून तुम्हाला आम्हाला सगळ्या लोकांना एकत्रित यायचंय.
बाळासाहेब सराटे नावाचा माणूस म्हणला की तुम्ही या महाराष्ट्रात आहेत किती? ते म्हणाले वंजारी 0.5%, धनगर 2-3%. म्हणजे तुमच्या आमच्यामध्ये भांडण लावायचं, तुमचा आमचा हिरमोड करायचा, तुमच्या आमच्यामध्ये विजयंती वेगळे आहेत म्हणतात, ओबीसी वेगळे आहेत म्हणतात. कारण ओबीसी आणि विजयंती जर महाराष्ट्रामध्ये एकत्रित आली, विजयंतीमध्ये माझा बेरडबेड्या रामोशी तुफानी जातीमध्ये जन्माला आलेली माणसं, धनगर समाज, बंजारा समाज, वंजारी समाज, गाव कुसामध्ये राहणारा 18 पगड जातीची माणसं, बलुतेदार आलुतेदार ही माणसं जर एकत्रित आली तर त्याची संख्या 60% भरती, 60%. आणि 60% लोकांनी जर मनावर घेतलं तर आमदार, खासदार, मंत्रीपद, मुख्यमंत्रीपद ही सगळी जातील ना यांच्या हातून. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे बाबांनो, हे तुमचं आमचं आरक्षण वाचवायला आता फुले शाहू आंबेडकर जन्माला येणार नाही. अरे किती मोठी माणसं होती गावगाड्यामधल्या या सगळ्या लोकांना. आम्ही पण या लोकशाहीमधले नागरिक आहोत, आम्ही पण या देशामधले नागरिक आहोत. आम्हालाही मान सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे, आम्हालाही गावगाड्यामध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये घेता आलं पाहिजे. म्हणून तुम्हाला आम्हाला प्रतिनिधित्व देण्यासाठी सरपंच साहेब हे आरक्षण दिलं गेलंय. पण या माणसांना असं वाटतंय आरक्षण म्हणजे गरिबी हटावचा प्रोग्राम आहे, आरक्षण म्हणजे लाभाची योजना आहे, आरक्षण हे आणि काय नॅरेट सेट केला गेलाय, ओबीसीच्या आरक्षणामुळे आमच्यावर ही वेळ आली. आणि उद्या जर तुम्हाला ओबीसी आरक्षण मिळालं तर तुमच्या घरावर काय उद्या लगेच कौलं बसणार आहेत का? अशी परिस्थिती नाही. आरक्षण म्हणजे हे प्रतिनिधित्व आहे. आरक्षण म्हणजे माणसाच्या मनामध्ये सन्मानाची वागणूक आहे. आरक्षण म्हणजे संविधानानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गावगाड्यातल्या हर एक माणसाला, आम्ही या देशाचे नागरिक आहोत, आम्ही या देशामधले सन्मानाने जगू पाहणारी माणसं आहोत. ज्या व्यवस्थेमध्ये कायम आमच्या लोकांना दुय्यम वागणूक दिली गेली त्या माणसांना सन्मानानं जगण्यासाठी आरक्षण दिलं गेलंय. पण हे आरक्षण या मुख्यमंत्र्यांच्या हातून, या सरकारांच्या हातून, या आमदार खासदारांच्या हातून प्रत्येक माणूस काय म्हणतो, मुख्यमंत्री म्हणतात आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का लावणार नाही, आणि जरांगे पाटील म्हणतात की आम्ही 80% ओबीसीच्या आरक्षणामध्ये घुसलोय आणि आता 20% आरक्षणामध्ये सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश काढून घुसणार आहोत. आणि जर मग तुम्ही आमच्या या ओबीसीच्या 18 पगड जातीच्या इतर मागासवर्गीयांच्या भटक्या विमुक्त जाती जमातींच्या तुम्ही जर आरक्षणामध्ये आला तर आमची पोरं टिकतील का? आमचा एखादा झडपीचा सदस्य होईल का? झालाच एखादा एखाद्या पॉकेटमध्ये तुमचा आमचा, तर या पुण्याच्या जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होईल का? याचा विचार माणिकराव तुम्ही केला गेला पाहिजे. गावगाड्यामध्ये जाती जातीच्या लोकांना एकत्र केलं पाहिजे. तुमच्या आमच्या न्याय हक्क अधिकाराविषयी जागा राहिलं पाहिजे. अरे त्या बीडमध्ये, जालन्यामध्ये, त्या धाराशिवमध्ये, आम्ही हिंगोलीला गेलो, आम्ही वाशिमला गेलो, विदर्भामधल्या भागामध्ये गेलो. अरे रात्री 3 वाजता, 2 वाजता, 1 वाजता झुंडीच्या झुंडीने माणसं, हजारो माणसं रस्त्यावरती उतरली. कारण या पोरांनी हे आंदोलन हातामध्ये घेतलं. तुम्ही आम्ही या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही आम्ही जागा झालो ना, अरे ओबीसी 18 पगड जाती जर जाग्या झाल्या ना, यांना फक्त टाळकी कळतात, यांना फक्त मताची भाषा कळते. अरे गावगाड्यामधली तुम्ही आम्ही लडकत साहेब जर माणसं तुम्ही आम्ही एकत्रित आलो तर तुम्हाला तुमची आमची माणसं सुद्धा या कायद्याच्या सभागृहामध्ये जातील. काय आहे आजची परिस्थिती? गावगाड्यामध्ये तुमच्या आमच्यामध्ये झुंजवत ठेवायचं. ज्यावेळी विधानसभेची तिकीट द्यायची वेळ येते, ज्यावेळी लोकसभेची तिकीट द्यायची वेळ येते, त्यावेळी या महाराष्ट्रातले प्रमुख पक्ष आहेत, त्यावेळी तुमच्या या तिकीटात तिकीट सुद्धा तुम्हाला मिळत नाही. आणि मग तिकीट मिळत नसेल तर कायद्याच्या सभागृहात जाणार कुठून तुम्ही? गावगाड्यामध्ये तुम्हाला आम्हाला दुय्यम स्थानावरती, कार्यकर्त्याच्या पदावरती तुम्हाला आम्हाला वागवलं जातं, तुमच्या आमच्या मताचा विचार केला जातो. ही हक्क आणि अधिकाराची लढाई आहे, ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांची लढाई आहे, ही मान सन्मानाची लढाई आहे. आपलं आरक्षण जात असताना जर तुम्ही आम्ही गावगाड्यातली माणसं शांत बसलो, अरे तुमच्या पुढच्या पिढ्या तुम्हाला विचारतील, हे बाबासाहेबांना दिलेलं आरक्षण जात असताना तुम्ही काय करत होता? माझ्या जर पुढच्या पिढ्यांना जर तुम्हाला आम्हाला समजावून सांगायचं असेल, आमचं आरक्षण ज्यावेळी जात होतं त्यावेळी आम्ही रस्त्यावर उतरलो म्हणून तुमचं आमचं आरक्षण वाचलं, या गोष्टी तुम्हाला आम्हाला समजावून सांगाव्या लागतील. आज या गावगाड्यामधल्या सगळ्या लोकांना माझी कळकळीची विनंती आहे. आता मला पाटसला सभा आहे, सकाळी मी भिवडीला गेलो, नरवीर राजा उमाजी नाईकांच्या जन्मगावी जाऊन आमच्या ऊर्जा स्थळाला विनम्र अभिवादन केलं. त्यानंतर क्रांती ज्योती सावित्रीमाईंच्या नायगाव मधल्या जन्मस्थळाला भेट देऊन आम्ही तिथं विनम्र अभिवादन केलं. त्यानंतर आम्ही प्रत्येक गावाला भेटी देत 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 आतापर्यंत इथपर्यंत पोहोचलोय. 2 दिवसापूर्वी आम्ही मा जिजाऊच्या जन्मस्थळाला आम्ही भेट दिली. पोहरादेवीला बंजारा समाजाचं तीर्थक्षेत्र तिथं आम्ही भेट दिली. त्यानंतर गोपीनाथ गडावरती गोपीनाथराव मुंडेंच्या स्मृतींना विनम्र अभिवादन केलं. त्यानंतर भगवान गडावर गेलो. त्यानंतर मातोश्री अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मगावी गेलो. मगाशी येत असताना होळ गावाला मल्हारराव होळकरांच्या जन्मस्थळावर गेलो. हे का करतोय आम्ही? कारण माणसं कुठेतरी एकत्र आली पाहिजेत, एकमेकाशी संवाद साधला गेला पाहिजे, गावगाड्यामध्ये जाती जातीची युती झाली पाहिजे. बाबासाहेब काय म्हणायचे? बाबासाहेब म्हणायचे आता तुम्हाला राज्यकर्ती जमात झालं पाहिजे. उगाच म्हणत होते का बाबासाहेब राज्यकर्ती जमात झाली पाहिजे? मदने साहेब, बाबासाहेब म्हणायचे कारण बाबासाहेबांनी तुमच्या आमच्या मताला लाख मोलाचा अधिकार दिला. टाटा बिर्ला अंबानीच्या मताला जेवढा अधिकार तेवढा आमचा ऊसतोडीचं काम करणारा, आमचा मेंढपाळीचा व्यवसाय करणाऱ्याच्या मताला सुद्धा तेवढाच अधिकार दिला. पूर्वी राजा राजाच्या पोटाला जन्माला यायचा, आता राजा मतपेटीद्वारे जन्माला येतो. अरे गावाच्या गावात तुमची आमची ही माणसं म्हणतात धनगर हाय किती, ओबीसी हाय किती, अरे बाबांनो, आमच्या जत्रा, अरे 25-30 किलोमीटरला आमच्या लाखाच्या जत्रा भरतात. कितीच्या जत्रा भरतात? लाखाच्या जत्रा. अरे कधीतरी कधीतरी आम्हाला मोजा. अरे जनावर मोजता, पक्षी मोजता, प्राणी मोजता, जंगलातली श्वापद मोजता, लांडग मोजता, वाघ मोजता, अरे हिंस्र प्राणी मोजता, पण गावगाड्यामधला भटका विमुक्त किती आहे? गावगाड्यामधला ब प्रवर्गातली माणसं किती आहेत? गावगाड्यामधली क प्रवर्गातली माणसं किती आहेत? ही माणसं मोजत नाहीत, कारण ही माणसं मोजली, यांची संख्या जर यांना कळली तर ही माणसं हक्क अधिकार मागतील, ही माणसं विधानसभेची तिकीटं मागतील, ही माणसं लोकसभेची तिकीटं मागतील, ही माणसं बंड करून उठतील. बाबासाहेब म्हणायचे, गुलामाला जर गुलामीची जाणीव प्राप्त करून दिली तर तो बंड करून उठेल. अरे गावाच्या गावं जर बंड करून उठली तर ही माणसं कुठे जातील? वाहून जातील, वाहून. हे का बोलतोय? कारण ही तुमची आमची हक्क अधिकाराची लढाई आहे. तुम्हाला आम्हाला एक व्हावं लागेल. तुम्हाला आम्हाला 18 पगड. अरे हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांच्या रयतेचा महाराष्ट्र आहे. शिवाजी महाराजांना साथ कुणी दिली? छत्रपती शिवरायांना साथ दिली 18 पगड जातीच्या माणसांनी. जीवा काशीद, शिवा काशीद, जीवा महाले, बेहेरजी नाईक, तानाजी मालुसरे, मदारी मेहत्तर. अरे ही माणसं कोण होती? तुमची आमची 18 पगड जातीची माणसं होती. त्या रयतेच्या विरोधामध्ये तुम्ही उठलाय. छत्रपती शिवराय मावळा म्हणायचे, मावळा. छत्रपती शिवरायांनी जात पात बघितली नाही. छत्रपती शिवरायांच्या हेर खात्याचा प्रमुख आमच्या बेरड बेडा रामोशी समाजामधला बेहेरजी नाईक होता. म्हणजे गुणवत्तेला वाव देणारा रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज होते. त्याच शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि 18 पगड जातींना वापरून घेण्याची नीती इथल्या राज्यकर्त्यांनी अवलंबली. म्हणून गावागावामधली पोरं एकत्रित येत आहेत, गावागावामधली लोक एकत्रित येत आहेत. तर गावागावामधली लोक एकत्रित येत आहेत. खूप काही बोलता येण्यासारखं आहे. परत कधीतरी तास 2 तास साहेब, सरपंच साहेब, तुम्हाला पुढे आलं पाहिजे आता. अरे कुठं सरपंच, पंचायतीचे मेंबर, कोळेकर साहेब, अरे हर हुन्नरी माणसं, हजारो तरुण आहेत गावागावामध्ये. अरे तुमच्या आमच्या पोरांनी आमदारकीचं स्वप्न बघायचं नाही. आमदार होणं म्हणजे काय प्रतिष्ठेसाठी नाही माणिकराव. अरे ग्रामपंचायतीच्या पलीकडं, झडपीच्या पलीकडं या कायद्याच्या सभागृहामध्ये तिजोरी ठेवली जाते, तिजोरी. तिथं तुमच्या आमच्या हिताचं कलम कायदा लिहिला जातो. आमच्या ओबीसींना बजेटरी तरतूद किती आहे? या महाराष्ट्रामधल्या 60% ओबीसींना 100% तिजोरीपैकी सरपंच साहेब 3.5 लाख करोडचं बजेट असतं. 60% लोकांना किती बजेट मिळायला पाहिजे? 60% लोकांना किती मिळायला पाहिजे?
10%, 20%, 25%, 5%, 7% मिळालं पाहिजे. खेदानं नमूद करावंसं वाटतं, लाज वाटते तुम्हाला सांगत असताना, या माझ्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये 60% ओबीसींच्या सामाजिक न्याय हक्काच्या योजनांना फक्त 0.4%, 0.5%, 0.6%, 1% बजेट मिळत नाही तुम्हाला, 1%. आजही ओबीसीला कुठल्याही जिल्ह्याच्या ठिकाणी वसतिगृह नाही. आणि तुमचा आमचा पैसा, अरे एक कारखाना बंद पडला तर 100-200 कोटी रुपये एका सहीनं वाटले जातात. काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? तुम्ही आम्ही आहोत की नाही? तुम्ही आम्ही कसं जगतो? तुमचं आमचं चाललंय काय? विकास झाला पाहिजे ना, मेट्रो आली पाहिजे ना. मुंबईमध्ये समुद्राच्या तळाचा ठाव घेऊन सी लिंक उभा राहतो, कोस्टल रोड पूर्ण होतो, समृद्धी महामार्ग झाला पाहिजे ना, विकास झाला पाहिजे. पण आमच्या या मागासवर्गीयांच्या आश्रमशाळांना पण पैसे मिळाले पाहिजेत. आमच्या मेंढपाळाच्या पोरीला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. आमच्या गावगाड्यातल्या या सगळ्या 18 पगड जातीच्या माणसांना मान सन्मान मिळाला पाहिजे. 288 पैकी या 60% लोकांचे किमान 50-50 आमदार या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून गेले पाहिजेत. यासाठी लढलं पाहिजे ना, यासाठी झटलं पाहिजे ना, यासाठी तुम्ही आम्ही एकत्रित आलं पाहिजे ना. गावगाड्यातल्या 18 पगड जातीच्या माणसांना माझं सांगणं आहे, तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एकत्रित यावं. तुम्ही आम्ही सगळ्या माणसांनी ही सगळी एकी पुढे करावी. परभणी असेल, जालना असेल, बीड असेल, सगळी माणसं रस्त्यावर उतरलेत साहेब. आता तुमचं आमचं या महाराष्ट्रातल्या या छत्रपती शिवरायांच्या रयतेचं राज्य तिथं आपण आणूया. खूप मोठी गोष्ट बोलतोय तुमच्या समोर. एक मी मेंढपाळाचा मुलगा आहे, मी एका साध्या सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. आम्हाला वाटतं हा महाराष्ट्र बाबासाहेबांचा महाराष्ट्र, शिवरायांचा महाराष्ट्र, शाहूराजाचा महाराष्ट्र, पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा महाराष्ट्र, महात्मा फुल्यांचा महाराष्ट्र, हा महाराष्ट्र निर्माण करूया आणि 18 पगड जातीच्या हिताची भाषा बोलूया. मला पाटसला कार्यक्रम आहे, इथं येत असताना तुम्ही जो माझा सत्कार केला, खरं तर 10 दिवस उपोषण केलं होतं. उपोषण केल्यानंतर तुम्ही आम्ही सगळीजण माणसं उपोषण केल्यानंतर अक्षरशः तुम्हाला सांगतो 2-3 दिवस त्या हॉस्पिटलमध्ये होतो. हॉस्पिटलच्या बाहेर रांगाच्या रांगा लागल्या. आता आमच्या पोरांना कळतंय ना, मोबाईलमध्ये सगळ्या गोष्टी कळतायत. अरे मुख्यमंत्री एका आंदोलनाला रेड कार्पेट घालतो आणि आमच्या ओबीसीच्या, शोषितांच्या, वंचितांच्या कोण येतं? भुजबळ साहेब येतात. कोण येतं? वडेट्टीवार साहेब येतात. कोण येतं? बाळासाहेब आंबेडकर येतात. कोण येतात? मुंडेताई येतात. कोण येतात? धनंजय मुंडे येतात. आणि तुमच्यामधलं जरी एखादं पोरगं राजकारणामध्ये चांगलं काम करायला लागलं, विधानसभेचं तिकीट नाही भेटत तुम्हाला, कधी नेतृत्व नाही भेटत तुम्हाला, कधी लोकसभेचं तिकीट नाही भेटत. म्हणून ही क्रांती आहे, क्रांती.
तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी, ठोंबरे साहेब, तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एकत्रित आलं पाहिजे. गावगाड्यातल्या आकेदारी साहेब, गावगाड्यातल्या सगळ्या माणसांनी एकत्र आलं पाहिजे. तुमच्या आमच्या पोरांनी सुद्धा महाराष्ट्राच्या विधानसभेत जायचं स्वप्न बघितलं पाहिजे. अरे तुमच्या आमच्यामध्ये एखादं लेकरू जन्माला आलं, अरे तुमच्या आमच्या बाया बापड्या काय म्हणतात, माझा कलिकटर ग. ते ज्यावेळी आपलं काय बारसं घातलं जातं त्यावेळी मोठा अनाऊन्स बाहेर बोंगा लावला जातो, सगळ्या बाया मंडळी सगळे एकत्र येतात. तुम्ही आम्ही काय म्हणतो? तुम्ही आम्ही म्हणतो माझा राजा शिवाजी ग, माझा प्रभू रामचंद्र ग, माझा श्री कृष्ण ग. काय म्हणतात तुमच्या आमच्या बायका? माझा कलिकटर ग. त्या भोळ्या भाबड्या असतात, त्या आदर्शवादी असतात. अरे पण यांच्यामध्ये जर एखादं लेकरू जन्माला आलं, बारसं घालायचं ठरलं, माझा आमदार ग, माझा खासदार ग, माझा कारखान्याचा डायरेक्टर ग. मला हे का बोलावं असं वाटतं? कुणाचा द्वेष म्हणून नाही. अरे तुम्ही आम्ही सगळ्या 18 पगड जातीच्या माणसांनी पुढे आलं पाहिजे. तुमच्या आमच्या न्याय हक्काची लढाई लढली पाहिजे, क्रांती झाली पाहिजे. तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी या महाराष्ट्र हा 18 पगड जातींचा महाराष्ट्र आहे, हा भटक्या विमुक्त जाती जमातींचा महाराष्ट्र आहे, हा 12 बलुतेदारांचा महाराष्ट्र आहे, हा आलुतेदारांचा महाराष्ट्र आहे. ही भावना तुमच्या आमच्यामध्ये बळावली पाहिजे. आरक्षण तर आपण वाचवूच, कोणीही तुमचं आरक्षण घालवू शकत नाही. अरे एखादी लढाई लढायची असेल तर त्या माणसाला ज्ञान असावं लागतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अरे विद्वान माणूस, तुम्हाला आम्हाला माणसात आणलं बाबासाहेबांनी ना, त्या माणसाचं ज्ञान किती, त्या माणसाचा अभ्यास किती, त्या माणसाची सहानुभूती किती, त्या माणसानं पंक्तीला बसलेल्या शेवटच्या घटकापर्यंत लोकशाहीचा सुग्रास असा स्वयंपाक पोहोचला पाहिजे म्हणून विचार करणारा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि अलीकडची माणसं काय करतात? आम्हाला कसं मिळत नाही, छातीवर बसून घेईन. काय म्हणतात? छातीवर बसून घेईन. चाललंय काय? आरक्षण म्हणजे काय? गावगाडा म्हणजे काय? संविधान म्हणजे काय? गेल्या हजारो वर्षात काय घडलं? म्हणून तुम्ही आम्ही सगळ्या माणसांनी आपण एकत्रित येऊया. आपली भावना, आपले विचार, आपली पुढची पिढी, संविधान, तुमचे आमचे हक्क अधिकार, गावगाड्यामध्ये मान सन्मान इज्जतीची लढाई, आपल्या अस्मितेची लढाई. आपण जर शांत बसू, आता कसं म्हणतात काळे साहेब, आता काय म्हणतो आपण? आमचा एक बी खासदार नाही, आमचा एक बी आमदार नाही. उद्या झेडपीमध्ये सुद्धा तुमची आमची माणसं दिसायची नाही. उद्या एखाद्या बँकेचा एखादा डायरेक्टर सुद्धा तुमचा आमचा दिसायचा नाही. तुम्हाला आम्हाला नेहमी दुय्यम तिय्यम स्थानावरती काम करावं लागेल. या सगळ्या गोष्टींचा तुम्ही आम्ही विचार करूया. सगळ्यांची मला चोरमले साहेब, सगळ्यांची मला नावं घेता आली नाहीत, मला समजून घ्या. 18 पगड जातीच्या कधीतरी आपल्याला हे आझाद मैदान भरवावं लागणार आहे.
पश्चिम महाराष्ट्रामधली माणसं झोपलेत असं समजतात. तिकडे मराठवाड्यातली माणसं म्हणतात की मराठवाड्यात ओबीसी जास्त आहे. मी त्यांना सांगितलं, मीडियावरती सांगितलं, माझ्या पश्चिम महाराष्ट्रामधला ओबीसी जर जागा झाला आणि एक झाला, अरे अख्खे तालुक्याच्या तालुके तुमचे आहेत. जाती जातीची युती करावी लागल. तुम्ही म्हणाल राजकीय बोलताय का काय? हो, राजकीय बोलतोय ना. त्यांना आम्ही आमदार खासदार निवडून गेले, आमच्या प्रश्नावर बोलायला तयार नाहीत राव. त्या मराठवाड्यामध्ये 6 खासदार निवडून आले, सगळ्यात पहिल्यांदा गेले आणि जरांगे पाटलांना पाठिंबा देऊन रिकामे झाले. मी त्यांना म्हणलं, भुमरे साहेब म्हणलं, अहो आम्ही पण 60% माणसं आहोत, आमच्या हक्क अधिकारावर काहीतरी द्या की एखादं पत्र. नाही दिलं. जालन्याचे खासदार काळे साहेब निवडून आले. काळे साहेब मला भेटायला आले उपोषणाच्या दरम्यान. काळे साहेब पत्र घेऊन आलाय का मोकळंच आलाय? मोकळेच आले होते. अरे शोषिताला, वंचिताला, मेंढपाळाला कुठं काय ते देत असतात का? तुम्ही आम्ही सगळ्या माणसांनी हा जाब विचारायला शिकलं पाहिजे. तुम्ही एवढ्या बहुसंख्येनं, विशेष करून तरुण वर्ग इथं उपस्थित राहिला, त्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. कारण इथं रास्ता रोको पण केला होता इथल्या अगोदरचा, मला कळलं होतं, 2 वेळा झाला होता. तुम्ही आम्ही एक आलं पाहिजे बघा. तुमच्या आमच्या हक्क अधिकाराची लढाई तुम्हाला आम्हाला लढावी लागेल. खूप काही बोलता येण्यासारखं आहे. पाटसला कार्यक्रम आहे, तिकडचे फोन येत आहेत, आम्हाला पुढे जायचं आहे. तुम्ही सगळ्या लोकांनी माझा मान सन्मान केला त्याबद्दल मी तुमचा सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि आम्हाला पुढे जायला तुम्ही परवानगी द्यावी.